वाशिमचा दौरा करणार आहेत. वाशिमच्या रिसोड इथं ते शिवसेनेच्या उमेदवार भावना गवळी यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा घेणार आहेत. रिसोडमधून भावना गवळी निवडणूक रिंगणामध्ये उतरल्यानं या मतदारसंघामध्ये चुरस वाढली आहे. अशातच मुख्यमंत्री शिंदे आजच्या सभेमध्ये नेमकं काय बोलतात याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय.
वाशिमच्या रिसोड इथे आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची जाहीर सभा होत आहे. या रिसोड विधानसभेमध्ये महायुतीमधील शिवसेना शिंदे पक्षाच्या उमेदवार भावना गवळी या निवडणूक रिंगणात उतरल्यामुळे आज एकनाथ शिंदे यांची रिसोड येथे जाहीर सभा होत आहे. या जाहीर सभेसाठी शिवसेना तसेच त्यांचे जे काही घटक पक्ष आहे महायुतीमधील त्यांनी जय्यत तयारी केली असून आज एकनाथ शिंदे नेमकं या सभेमधून काय मार्गदर्शन करतात किंवा कोणावर निशाणा साधतात हे या सभेनंतर दिसून येईल. कारण वाशिमच्या रिसोड विधानसभेमध्ये माजी खासदार अनंतराव देशमुख तसेच या अगोदर तीनदा आमदार राहिलेले अमित झनक आणि वंचितच्या उमेदवारासोबत भावना गवळी यांची चौरंगी लढत पाहायला मिळत आहे. नेमकं या सभेनंतर या विधानसभेमध्ये नेमकं चित्र काय राहील हे नंतर स्पष्ट होईल. किशोर गोमाशे, न्यूज 18 लोकमत, रिसोड, वाशिम.